नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ आलेले आहे, या चक्रीवादळाचा प्रभाव हा पूर्ण देशामध्ये जाणवणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता अरबी समुद्रात देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे. आणि शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार दाब तयार झाले आहे, म्हणजे चक्रीवादळ आहे. हे चक्रीवादळ महाराष्ट्रात वीस तसेच भारताच्या पृष्ठभागावर हे वीस तारखेला येत आहे आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रात एकवीस तारखेपासून जाणवणार आहे. कारण एकवीस तारखेला बंग अरबी समुद्रामध्ये परत एक चक्रीवादळ तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव हा एकवीस तारखेपासून जाणवणार आहे. आणि एकवीस तारखेपासून खूप असे जोरदार चक्रीवादळ तयार होऊन ते अरबी समुद्र आणि मुंबईच्या किनारपट्टीवर जोरदार असे पावसाचे वातावरण तयार होत आहे आणि त्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात खूप असा जोरदार पाऊस पडणार हा वीस, एकवीस, बावीस, तेवीस तारखेपासून आणि याचा प्रभाव हा तीस तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, हे आपण पाहू शकता, एकदम नऊशे शहाण्णव इतका लो प्रेशर तयार होत आहे आणि हा चक्र हा हे चक्रीवादळ एकवीस पासून वीस एकवीस पासून तयार होत आहे आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रात जास्त होण्याचा अंदाज आहे. मुंबई किनारपट्टी, कोकण किनारपट्टी तसेच महाराष्ट्रात देखील याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. परंतु सव्वीस तारखेच्या आसपास थोडाफार प्रभाव कमी जाणवण्याची शक्यता आहे. परंतु परत हा प्रभाव अठ्ठावीस तारखे सत अठ्ठावीस तारखेपासून खूप जाणवणार आहे. कारण शेतकरी मित्र, हा हे चक्रीवादळ महाराष्ट्रात सत्तावीस तारखेला येण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळं सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखांना खूप असे जोरदार पावसाचे वातावरण राहणार आहे आणि एक तारखेपासून पावसाची शक्यता ही थोडी पाऊस पाऊस उघडण्याची शक्यता आहे. मित्र, अंदमान निकोबार बेटावर खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बंगाल उपसागरामध्ये देखील खूप असा पावसाचे वातावरण आहे आणि अरबी समुद्रात खूप असे जोरदार पावसाचे वातावरण तयार झालेले आहे वीस एकवीस तारखेपासून आणि हा प्रभाव महाराष्ट्रात जोरदार असे जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, वीस तारखे सतरा एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कारण एकोणीस तारखेला केरळ तसेच कर्नाटक या भागामध्ये खूप जोरदार असे पावसाचे वातावरण आहे आणि सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक या भागामध्ये जोरदार असा एकोणीस तारखेला पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, वीस तारखेला वीस तारखेला.
चक्रीवादळ तयार होत आहे. वीस तारखेपासून पणजी या ठिकाणी ते चक्र चक्रीवादळ तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव एकवीस तारखेपासून जास्त जाणवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस तारखेपासून मुंबई किनारपट्टी आणि नाशिक, सोलापूर तसेच सांगली, सातारा या भागामध्ये एकवीस तारखेला तुफान असा पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता नाशिक आणि दौंड, जेजुरी या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. एकदम ढगफुटी सदृश पाऊस राहण्याची शक्यता आहे. दौंड, जेजुरी तसेच गोकर्ण, जुन्नर तसेच श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक, वैजापूर यांच्या मध्यभागी हा जोरदार पाऊस राहणार आहे एकवीस तारखेला. आणि शेतकरी मित्र, एकवीस तारखेलाच या चक्रीवादळाच्या प्रभावामुळं संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, केज, परळी, लातूर तसेच माजलगाव, जालना या भागामध्ये तुफान असा पाऊस एकवीस तारखेला पडण्याची शक्यता आहे सातच्या टायमाला, सायंकाळी सातच्या टायमाला. तर हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ नऊ वाजेपर्यंत राहणार आहे. एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. नदी नाले एक होण्याची शक्यता आहे या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे. कारण हा पाऊस रात्री देखील शेतकरी मित्र रात्री देखील काही भागात बाराच्या अकरा बाराच्या टा बाराच्या टायमाला राहण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, जालना, लोणार तसेच जिंतूर, लोणार, हिंगोली, परभणी, वाशिम, चिखली या भागामध्ये, नांदेड या भाग, उमरखेडा, पुसद, अकोला, खामगाव या भागामध्ये एकवीस तारखेला रात्री बाराच्या टायमाला खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता जळगाव या ठिकाणी देखील एकवीस तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि या चक्रीवादळाचा प्रभाव हा बावीस तारखेला देखील अहमदनगर, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर या भागामध्ये खूप जाणवणार आहे आणि खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण, खोपोली या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे हा बावीस तारखेला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ तेवीस तारखेला देखील मुंबई, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये, पुणे या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अहमदनगर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे तेवीस तारखेला. आणि तेवीस तारखेलाच इतर जिल्ह्यामध्ये पाहिला असता मराठवाड्यात पावसाची शक्यता थोडी आहे, पण थोडा नॉर्मल पाऊस राहणार आहे. तसेच.
बावीस चोवीस तारखेला शेतकरी मित्रांनो, चोवीस तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि नॉर्मल पावसाची शक्यता आहे मराठवाडा, विदर्भात आणि मुंबई, कोकण, पुणे या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे चोवीस तारखेला. तसेच पंचवीस तारखेला देखील शेतकरी मित्र, पंचवीस तारखेला देखील मुंबई किनारपट्टी, सांगली, सातारा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. कारण हे जो चक्रीवादळ आहे, या चक्रीवादळाच्या प्रभावामुळं हे चक्रीवादळ पंचवीस तारखेपासून जास्त हा मुंबईच्या किनारपट्टीवर येण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला मुंबईच्या किनारपट्टी जवळ येत आहे पंचवीस सव्वीसला आणि ह्याचा प्रभाव हा खूप जास्त महाराष्ट्रामध्ये जाणवण्याची शक्यता आहे. आणि सत्तावीस तारखेला शेतकरी मित्र, सत्तावीस तारखेला पालघर, मुंबई या ठिकाणी एकदम जवळ येत आहे. अरबी समुद्रात याचा खूप जोरदार असा आहे. अठ्ठावीस तारखेला हे मुंबई, पालघर या ठिकाणी येत आहे अठ्ठावीस तारखेला आणि त्या प्रभावामुळं महाराष्ट्रात रत्नागिरी तसेच सातारा, चिपळूण, गोकर्ण, पुणे, जेजुरी, खोपोली, खेड या ठिकाणी तुफान असा जोरदार पाऊस राहणार आहे. मुसळधार पाऊस हा गोकर्ण, चिपळूण आणि पुण्याच्या काही भागामध्ये राहण्याची शक्यता आहे हे अठ्ठावीस तारखेला सकाळी सहाच्या टायमाला. आणि मुंबईमध्ये देखील खूप मुसळधार असा पाऊस राहणार आहे. कल्याण, डोंबिवली, जेजुरी हे अठ्ठावीस तारखेला. तर शेतकरी मित्र, अठ्ठावीस तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये अति जो मुसळधार असा पाऊस मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, नाशिक, खेड, जुन्नर, इगतपुरी या भाग या भागामध्ये राहणार आहे. आणि चिपळूण, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस हा अठ्ठावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. तसं पाहिलं असं शेतकरी मित्र, पाऊस हा रोजच चालू राहणार आहे, पण पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. तसेच अठ्ठावीस तारखेला आठच्या टायमाला मुंबईमध्ये मुसळधार असा पाऊस पडणार आहे. वादळी वाऱ्यासह खूप तुफान असा मुंबई, नाशिक आणि इगतपुरी, खोपोली या भागामध्ये खूप तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे मनमाड या भागामध्ये. तसेच एकोणतीस तारखेला शेतकरी मित्र, एकोणतीस तारखेला जो जे चक्रीवादळ आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखल होत आहे एकोणतीस तारखेला. आणि कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, मुंबई, खोपोली, गोकर्ण, पुणे, खेड, नाशिक या भागामध्ये धुमाकूळ पावसाचा घालणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच श्रीरामपूर, गोक श्रीरामपूर, जुन्नर, मंचर तसेच चाकण, शिरसपूर, राऊळ, सासवड, पुणे, इकडे पाहिलं असता श्रीगोंदा, अहमदनगर.
तसेच इकडं पाहिलं असता खेड या भागामध्ये, कडा, आष्टी या भागामध्ये, तसेच कर्जत, जामखेड, चौसाळा, करमाळा, कर्जत या भागामध्ये एकोणतीस तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. बीडच्या काही भागामध्ये बीडच्या काही भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. कारण हे चक्रीवादळ हे महाराष्ट्रात घुसले आहे आणि त्या प्रभावामुळं खूप असा जोरदार पाऊस होणार आहे. रात्री अकराच्या टायमाला देखील जेजुरी, नाशिक, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण, संभाजीनगर या भागामध्ये देखील खूप तुफान असा पाऊस राहणार आहे. जामखेड, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, पंढरपूर या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. तर बीडमधील बीड, गेवराई, केज, जामखेड या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बार्शी या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र तीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तरी हा पाऊस तीस तारखेला पहाटे एकदम जोरदार राहणार आहे काही जिल्ह्यामध्ये. आपण पाहू शकता तीस तारखेला पहाटे चारच्या टायमाला बीड, केज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, माजलगाव, परळी, करमाळा, इंदापूर, अहमदनगर, जालना, संभाजीनगर जवळजवळ पूर्ण मराठवाड्यात पाऊस हा या चक्रीवादळाचे प्रभाव हा पूर्ण मराठवाड्यात तसेच मध्य महाराष्ट्रात खूप जाणवणार आहे एकोणतीस तारखेला पहाटे चारच्या टायमाला. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपली खूप काळजी घेणे आवश्यक आहे आणि हा पाऊस जवळजवळ तीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तीस तारखेला तीनच्या टायमाला लातूर, अहमदपूर, उदगीर तसेच देगलूर, इकडं पाहिला असता उमरखेडा, नांदेड या भागामध्ये देखील खूप तुफान असा पाऊस तीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र रोज रोज आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तसेच हा पाऊस एकतीस तारखेपासून पाऊस कमी होण्याची शक्यता आहे एकतीस तारखेपासून. आणि कोकण भागामध्ये पाऊस हा थोडा नॉर्मल पडत राहणार आहे एकतीस तारखेपासून. एक तारखेला देखील पावसाची खूप श कमी शक्यता आहे आणि पाऊस उघडण्याची शक्यता आहे. तसेच हा न ताजी नवीन अपडेट आल्यानंतर आपण लगेच आपण करू. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.